भाजपचे आमदार सुनील कांबळेंनी पोलीस कर्मचारी आणि पदाधिकाऱ्याच्या लगावली कानशिलात. पुण्याच्या ससून रुग्णालयाच्या कार्यक्रमातील प्रताप. मराठा समाजाच्या सर्वेक्षणानंतर आरक्षणासाठी सरकार वटहुकूम काढण्याच्या तयारीत. जरांगे पाटलांच्या डेडलाईन आधी मोठा निर्णय, साम टीव्हीला सूत्रांची माहिती. राष्ट्रवादी आमदार अपात्रता सुनावणीचं वेळापत्रक ठरलं. सहा जानेवारीपासून सुनावणीला सुरुवात, सत्तावीस जानेवारीला अंतिम युक्तिवाद. मी अजून आठ महिने मुख्यमंत्री, आपल्याला खूप फिरावं लागणार, एकनाथ शिंदेंचं सूचक विधान. तर मुख्यमंत्र्यांनी कार्यकर्त्यांना काय सांगावं हा त्यांचा प्रश्न, अजित पवारांचं उत्तर. महाविकास आघाडीचं जागा वाटप अंतिम टप्प्यात, खासदार संजय राऊतांचा मोठा दावा, वंचित आघाडी महत्त्वाचा पक्ष असल्याचंही वक्तव्य. आणि शरद पवारांचा उरला सुरला पक्ष संपवण्यासाठी इतर कुणाची गरज नाही, आव्हाडांच्या वक्तव्यावरून भुजबळांचा हल्लाबोल.